आपले असणारे काही काळजी करायचं नाही. वळसे पाटील आपलेच आहे, शेवटी ते आपल्याच विधानसभेचे आमदार आहे, त्याची मला काळजी करायचं काम नाही. काम भरपूर होणार आहे. परवा दिवशी एका ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी सांगितलं, या जिल्हा परिषदला आता कोटीचा निधी येणार आहे, एकवीस हजार कोटी. आता थोडा निधी येणार आहे का? शेवटी तुम्ही सांगा ना, एकवीस कोटी एवढा निधी येणार आहे आणि त्याच्यात अजूनही भर पडणार आहे. हा झाला जिल्हा परिषदचा निधी, मग साहेबांच्या विचाराचा निधी, जिल्हा परिषदचा निधी, पंचायत समितीचा निधी, हा निधी किती असणार आहे भविष्यामध्ये? राहिलेले सगळे जे काम आहे ना, आता शेवटी तुम्हाला माहिती आहे, हे जे काम दिसतंय ना, हे अष्टविनायकचं, हे केवळ बापू साहेबांच्या पाठपुरामुळे झालेलं आहे. ही जी कामं दिसतात ना, ही फार सगळी कामं, ही सगळी प्रत्येक साहेबांनी ज्यापर्यंत या तालुक्याचं नेतृत्व केलं, या तालुक्याचे आमदार झाले आणि ह्या भागाचा चेहरा बदलला. पुढे बघा साहेबांचं काम आहे. मग स्वर्गीय सोनभाऊ गावडे सर असतील, आमच्याची मुदत संपली, तीन वर्ष हा माणूस हक्काचा माणूस राजेंद्र दादा गावडे ह्या तीन वर्षामध्ये कंप्लीट कवठे टाकळी हाजी गटामध्ये भिंगरी लावून पळतोय. मग राजेंद्र दादा आम्हाला डीपी पाहिजे, राजेंद्र दादा आम्हाला हे काम पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचंय, आजही राजेंद्र दादा गावड्यांच्या मोबाईल मध्ये संपूर्ण कवठे टाकळी हाजीचा डेटा आहे. कुठं काम करायचं एक क्लिक दाबलं का तिथं लगेच त्या गावचं नाव येतं. एवढे राजू दादा कामाचा आहे, आपला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे. रात्री बेरात्री जर आपण फोन केला तर आपलं काम.